नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. काल या शहरामध्ये हिंदू जागरण मंच या संस्थेच्या वतीनं एक फार चांगला कार्यक्रम झाला. आम्ही त्याचं लाईव्ह दाखवलेलं आहे आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये ती जी सगळी भाषणं आहेत, दोन तास काहीतरी सगळी एकूण कालावधी आहे, ती सगळी भाषणं जरूर ऐका. Sushil Kulkarni स्वतः बोललेले आहेत, तेही बोलतील, प्रभाकर सूर्यवंशी बोललेले आहेत. पण मी तुम्हाला आता ज्या भाषणाच्या संदर्भामध्ये आवर्जून काही वेगळं मांडतो आहे ते भाषण आहे सचिन पाटील यांचं. डिस्क्रिप्शनमध्ये तर भाषण आहेच, काल लाईव्ह ज्यांनी ऐकलं त्यांना परत वेगळं सांगायची गरज नाही. सचिन पाटील यांचा मुद्दा मला दोन गोष्टीसाठी महत्त्वाचा वाटला. एक तर प्रत्यक्ष स्वतः बहुजन समाजातला तरुण असलेले सचिन पाटील हे बोलतायत, ही एक महत्त्वाची गोष्ट. मराठा समाजातलाच तरुण कोणी समोर येऊन ही गोष्ट सांगतो हे जास्त महत्त्वाचं आहे दुसरं कोणी सांगण्याच्या पेक्षा, कारण बाकी एरवी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये कोणी नाही, ही अडचणीची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे ते ज्या पद्धतीनं हिंदू मुस्लिम प्रश्नाच्या संदर्भामध्ये फार रोखठोक, व्यवहारी, वास्तववादी मागणी अतिशय सुंदर पद्धतीनं, तरी कुठेही तर्क सुटू न देता, अन्यथा नुसतंच भावनिक केलं जातं आणि प्रत्यक्ष तर्काचा काही आधार नसतो. या दोन गोष्टीसाठी मला सचिन या आमच्या तरुण मित्राचं अभिनंदनही करायचं आहे आणि तो विषय तुमच्यासमोर मुद्दाम पुन्हा एकदा ठेवायचा सुद्धा. पहिली गोष्ट म्हणजे बहुजन समाजाला ज्या पद्धतीनं भडकून दिल्या जात आहे, मनोज जरांगेच्या नादाला लागून जी वाताहात बौद्धिक पातळीवरची, वैचारिक पातळीवरची बहुजन समाजाची होती आहे, त्याला उत्तर द्यायचं असेल तर सचिन पाटील सारख्या तरुणांनी समोर आलं, जसं आत्ता आलेले तसं आलं पाहिजे आणि विचार अशा पद्धतीनं मांडले पाहिजे. तुम्ही अतिशय संकुचित असं, त्यांनी ते किसान आंदोलनाचाही मुद्दा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अतिशय संकुचित असं आरक्षणाच्या गैरलागू मुद्द्यावरती पूर्णपणे डोकं भडकून देत आहात आणि ह्याच्या नेमकं उलट जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो बाजूला ठेवता. हे तर आम्ही वारंवार शेतकरी चळवळीमध्ये मांडत आलेलो. जर तुम्हाला मराठा तरुणांचं, मराठा समाजाचं भलं करायचं असेल तर सगळ्यात पहिले शेतीचा प्रश्न सोडवावा लागेल, शेतीच्या प्रश्नाचे मधले अडथळे दूर करावे लागतील, तरच मराठा समाजाचं भलं होऊ शकेल. आरक्षण हा विषय ह्यांना मराठा समाजाचं भलं होण्याची शक्यता नाही. मुठभर लोकांचं किंवा अगदी चिमूटभर किंवा कणभर लोकांचं फार तर भलं होऊ शकेल. त्याच्यामुळे सचिन पाटील जेव्हा अतिशय आग्रहाने हे सगळं मांडतायत आणि बहुजनांचा बुद्धिभेद कसा केला जातो डाव्यांकडून, आणि आत्ताचा जो वारीतला त्यांनी प्रसंग सांगितलाय त्याच्यावरती मला भर द्यायचा आहे की शेख मोहम्मद विठ्ठला हे म्हणल्यामुळे जो गोंधळ घातला गेला, खरं तर वस्तुतः जो त्यांचा मुद्दा इतका सुंदर आहे की मुसलमान बाटला असं म्हणा ना, तुम्ही हिंदू बाटला कसं काय म्हणा लागलात. जर शेख मोहम्मद आविंद त्याच्या हृदयी गोविंद, तो जर ह्या परंपरेमध्ये हा संत येत असेल तर आम्ही त्याचे पाय धरूत ना, ते आमचं नाही कशाला म्हणायचं, हा नतद्रष्टपणा कशाला आहे. मोहन भागवत यांनी अतिशय व्यापक अशी भूमिका घेतली होती की या देशात राहणारा जो जो कोणी आहे तो सगळा हिंदू मुसलमानांसकट.
मग तुम्ही कशामुळे ही अशी भूमिका घ्यायला लागलात की आपले नाहीत म्हणून? दर्गे, मजार, मकबरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या इस्लाममध्ये नाहीत, ही हिंदू परंपरा आहे. आणि तो प्रभाव पडल्यामुळे जो सगळा सुफी संप्रदाय तयार झाला तो सगळा जो आहे त्याच्यावरती हिंदूची छाप आहे. शंकराचार्यांच्या अद्वैत वेदांतावरती ते सगळं ते, ते तत्वज्ञान मानणार असताना ते आमचं नाही म्हणायचं कशासाठी? सचिन पाटील यांचा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आम्ही यापूर्वी सुद्धा अगदी जेव्हा Video होत नव्हते मी तेव्हा तर ब्लॉग लिहित होतो, त्या ब्लॉगवरती सुद्धा हा मुद्दा उपस्थित केलेला होता. सगळे हे जे सगळी दर्गा परंपरा आहे, सगळी दर्जा दर्गा पूजक असलेली जी ही सगळी मुस्लिम जमात आहे, विशेषतः भारतीय उपखंडातली, ती हिंदूचीच एकोणीसावी जात मानल्या गेली पाहिजे. कारण की ते जे जे काही सगळं करतायत ते सगळं हिंदू प्रभावातूनच करत आहेत, ते तुमच्याच परंपरेचं वहन पुढं करत आहे. त्याच्यामुळे ही जी सगळी परंपरा इतकंच नाही, विल्यम डार्लिम्पल ह्या परदेशी पत्रकारांनी, लेखकांनी पाकिस्तानमध्ये ज्या ज्या सगळ्या दर्ग्यांवरती संगीताची परंपरा चालते त्याच्या विरोधामध्ये कट्टरपंथी मुस्लाम इस्लामचे कसे आहेत, संगीताचे विशिष्ट जे दुर्मिळ वाद्य आहेत त्यांचा कसा नाश केला जात आहे, हे संगीत कसं मारल्या जात आहे, ते पण उदाहरण मी तुम्हाला सांगितलं होतं यापूर्वी सुद्धा. त्याच्यावरती लेख लिहिला होता, Video केला होता. आता परत एकदा सांगतो, दमादम मस्त कलंदर नावाचं जे भजन कराचीच्या त्या सिंध प्रांतामधल्या ज्या दर्ग्यामध्ये म्हटलं जात होतं त्या ठिकाणी जो गोळीबार झाला, ऐंशी पंच्याऐंशी ते सगळे जे भाविक होते ते मारले गेले. हे सगळे मुस्लिम होते, सुफी होते. दररोज संध्याकाळी त्या ठिकाणी ती भजन म्हणण्याची परंपरा आहे आणि त्या सगळ्यांचं ते रक्त मांस सगळं जे पसरलेलं होतं, दुसऱ्या दिवशी जेव्हा किती पूर्ण जागा साफ झालेली नव्हती तरीही त्या ठिकाणी ते सगळे सुफी जमा झाले आणि ह्या भयानक हत्याकांडाच्या नंतरच्या दुसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी तिथे रक्ताचे डाग असताना सुद्धा त्यांनी परत भजन सादर केलेलं. ही सगळी जी परंपरा आहे, किंवा जवाद शरीफ नावाचा एक तरुण मुलगा, त्यानं ह्याच्यावरती इंडस ब्लू नावाची फिल्म केलेली आहे की पाकिस्तानमध्ये सुफींचं जे संगीत जे आहे, काम आहे किंवा जी वाद्य आहेत ती कशी नष्ट केली जात आहेत, दुर्मिळ वाद्य. मग हे सगळं आपण आपलं का नाही म्हणायचं हा मुद्दा आहे. हे सगळं आपल्याच परंपरे, अलगुज नावाचं एक वाद्य आहे ज्या भगवान श्रीकृष्णाला आता जन्माष्टमी आहे पुढच्या महिन्यामध्ये सव्वीस तारखेला आपण ती साजरी करतो. त्याचं जे वाद्य आहे बासरी, त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यामधला एक अलगुज नावाचा प्रकार आहे. म्हणजे दोन बासऱ्या असतात त्या आणि एकाच वेळेस वाजवल्या जातात त्या. त्या कराची सिंध आणि त्या बलूच प्रांतामध्ये ते आढळतं. ते वाद्य आता तोडून फोडून टाकलं जात आहे. मग तुम्ही त्याचं काय संरक्षण करणार की नाही, का ते मुसलमानांचे म्हणून सोडून देणार? सारंगी आहे ती का त्यांच्याकडची, तुमचं वाद्य नाही ते.
म्हणजे सतार तरी नंतर आली, सारंगी तुमच्याकडचं प्राचीन वाद्य आहे, ते त्या ठिकाणी वाजवलं जातं आणि ते आता नष्ट करून टाकलं जातंय. मग तुम्ही कशाच्या बाजूने उभं राहणार आहात? तुमचं कला, तुमची कला, तुमचं साहित्य, तुमची संस्कृती, तुमचं वास्तुशास्त्र, कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्या सगळ्या हिंदू धर्मशास्त्र, हिंदू वास्तुशास्त्र, हिंदू काय दर्शन सगळ्याच्या एक विशिष्ट पद्धतीचं सादरीकरण त्या ठिकाणी होतं आहे. अडचण काय आहे माहिती आहे का, की तुम्ही हे समजून घ्यायला तयार नाहीत आणि हे मुसलमानांचे म्हणून पूर्णपणे त्याच्यावरती काय म्हणता येईल त्याला उलटं, म्हणजे त्यांचा मुद्दा फार चांगला आहे सचिन पाटीलचा, की जर कोणी इस सुफी तुमच्या अंगणामध्ये येऊन विठ्ठल विठ्ठल करत असतील तर तुम्ही काय म्हणणार, अंगण बाटलं, अरे ते आमचेच म्हणा ना, त्यांना आपल्यामध्ये घ्या ना. हे जे व्यापकता असायला पाहिजे इतकंच नाही, आजही विशेषतः मी ज्या ठिकाणी राहतो त्या छत्रपती संभाजीनगर आणि परिसरामध्ये बहामनी कालखंडाचा सगळा प्रदेश आहे, बहामनी राजवटीचा. ह्याच्यातले तर काही राजे प्रत्यक्ष याच ठिकाणी कन्वर्ट झालेले, म्हणजे अहमदनगरचा जो निजामशाह आहे, अहमद निजामशाह, त्याचे वंशज हे पाथरीचे होते, कुलकर्णी होते, ब्राह्मण होते. त्यांनी धर्मांतर केलं आणि त्यांनी ती राजवट स्थापन केली. हे झाल्याच्या नंतर सुद्धा ते आपला जो काही मूळ धर्म आहे ते विसरले नाहीत. याच्या खुणा अहमदनगर परिसरातल्या, ज्याला आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं आपण नाव दिलेलं आहे, त्या परिसरामधल्या ज्या वास्तूंमध्ये आढळतात आज सुद्धा, मग ते तुम्ही त्याचा स्वीकार करणार की नाही, का म्हणणार हे आमचं नाही? आम्ही मागच्या महिन्यामध्ये भटक्या तांडा नावाने एक सहल आवर्जून तिथे नेली होती. तिथली जी मस्जिद ज्याच्यावरती कमळाची फुलं आहेत, किंवा तिथला जो सलाबत खानाचा मकबरा आहे, जो शून्यवाद आपण म्हणतो, निर्गुण निराकार जे म्हणतो, त्याचं प्रतीक म्हणून तो मकबरा आहे. आम्ही काय म्हणणार, ते मुसलमानांचा आहे, बाजूला ठेवा. अडचण इथेच आहे. तुम्हाला व्यापक व्हायचंय का संकुचित व्हायचं आहे? उलट उदारमतवादी हा जो सगळा सनातन हिंदूंचा सगळा परंपरेचा प्रवाह, दर्शनांचा प्रवाह, विचारांचा, कलेचा, संस्कृतीचा जो सगळा प्रवाह आहे तो सगळ्यांना आपल्यामध्ये समाविष्ट करून पुढे चाललेला आहे. तो बंदिस्त घालू बंदिस्त करून चाललेला नाही. या शहरामध्ये मी जिथं बसून आता हा Video करतो आहे त्या ठिकाणी अंतर्गत पाणी व्यवस्थापनाची जी एक फार मोठं काय वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंगचं, मॅनेजमेंट इंजिनिअरिंगचं प्रचंड मोठं सुंदर उदाहरण जे मलिक अंबरनी तयार केलं होतं, त्याची प्रेरणा याच भागामध्ये अगदी अहिल्याबाईंच्या आधीच्या काळातल्या ज्या बारवा होत्या ती आहे. त्या सगळ्या काळा कालखंडामध्ये या ठिकाणी पाणी व्यवस्थापनाचे जे अभियांत्रिकीचे प्रयोग झाले अप्रतिम असे, ते ओळखून मलिक अंबरनी या ठिकाणी ती जलव्यवस्थापनाची नहरे अंबरी नावाची व्यवस्था जी व्यवस्था उभी केली. आम्ही काय म्हणणार, ती मुसलमानाची म्हणून पाडून टाकणार? अडचण इथे आहे. सचिन पाटील जो व्यापक मुद्दा हिंदू अंतर्गत मराठा आणि बाकीची यांच्या बाबतीमध्ये जसा उपस्थित करतोय, त्याच पद्धतीनं हिंदू मुस्लिम म्हणजे या उपखंडातले सगळे भारतीय, पाकिस्तान, बांगलादेश सगट, इंडियन सबकॉन्टिनेंट असं ज्याचं नाव आहे, त्या भारतीय उपखंडातली जी कशी सगळी व्यापक संस्कृती आहे हा जो सगळा हिंदूंचा व्यापक जो सगळा असा विचार आहे तो समजून न घेता त्याला संकुचित केलं जातं. ही खंत सचिन पाटील सारखा बहुजनातला तरुण मांडतोय. त्याच्यामुळे जे डोकं भडकवणारे आहे, जे विद्वेष तयार करणारे आहे, समाजा समाजामध्ये फूट पाडणारे, त्यांची गरज नाहीये. उलट सचिन पाटील सारखे असं जे अतिशय उत्कटपणे अभ्यासासह तर्क कठोरपणे पुरावे देऊन, शास्त्राचा आधार देऊन, नुसतं भंपकपणे, नुसतं काय म्हणता येईल त्याला की काय भावनात्मक बोलायचं, त्यांना काही साध्य होत नाही. तुम्हाला प्रत्यक्ष पुरावा द्यावा लागतो. ह्या सगळ्या आपल्या उदारमतवादी संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीने इतरांना समाविष्ट करून घेतलं, आपण बाटलो नाहीत, आपण सगळ्यांना आपल्यामध्ये घेऊन आपला प्रवाह मोठा केलेला आहे. ही जी काही उदाहरणं आहेत, मी या माझं भाषण चालू असताना आवर्जून तुम्हाला त्याच्यातले काही वास्तू, विशेषतः मी ज्या नगरमधल्या वास्तूचा उल्लेख केला त्याचे तुम्हाला मी छायाचित्र दाखवलेलं आहे. जरूर हा विषय समजून घ्या. सचिन पाटील या तरुणांना तर तरुणाला, या माझ्या तरुण मित्राला मनपूर्वक धन्यवाद. तू धाडसाना हा विषय सगळ्यांच्या समोर मांडला. आम्ही सगळे नेहमीच अशा विषयांच्या संदर्भामध्ये तुझ्या पाठीशी राहू. तुम्ही पण अशा तरुणांना, ह्या विचारांना पाठिंबा द्या, ही कळकळीची विनंती. इथेच थांबूयात. धन्यवाद.